जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज आम्ही चाललो अकरा मारुती बघायला. तर आता आम्ही थोड्याच वेळात निघतो. आम्ही सगळे रेडी होतो तिकडे. पाच वाजता निघायचं होतं आणि किती वाजले? पाच तेरा. अजून बस आता येते थोड्या वेळात. तर आता आम्ही थोड्या वेळात निघतोय. तर आज पुऱ्या दिवसामध्ये आम्ही काय काय करतोय, कुठे कुठे जातोय, सगळं तुम्हाला दाखवतो मी. आणि जे काही असेल ते सगळं दाखवतो. तर झोप वगैरे नाही झाली, तर थोडा वेळ झोपायचं <clears throat> बसमध्ये. तर सगळी पब्लिक पण दाखवतो तुम्हाला कोण कोण येते. तर भेटू नंतर. तर आता आमची बस वगैरे सगळे आलेले आहेत. तर आता आम्ही चाललोय बसमध्ये. काय बॅगा वगैरे घेतल्या. ए ओ सॉरी, पचक पचक झालं. तर हे बघा, ही आमची बस. अभी चलो. ओय चिखल आहे चिखल. महाडचा गणपती फर्स्ट एव्हर. पहिला आम्ही चाललो आता महड. नाही, माझ्या याच्या व्हिडिओ मध्ये.
इकडे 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 आली आली.
या या या, हात पकड. कुठे गेली? हात पकड. आमच्या हे बघा जिजा. तर महाडचा गण महाडचा गणपती पहिला बघणार, त्याच्यानंतर मग जाणार आम्ही साताऱ्याला. मग आता पुढे भेटतो. आताच दर्शन करून आलो महाडच्या गणपतीचा. आता हा काय बोलतो? नाही, मला वाटलं मला होते. आता दर्शन झालं. आता ते दुकान वगैरे वाटतं मस्त दर्शन सकाळचं. पहाटे पहाटे याचं दर्शन करणं म्हणजे एकदम चांगलं होतं. तर आता चांगलं दर्शन झालं आमचं. तर आता आम्ही चाललो दुसरीकडे.
आम्ही आता चाललोय सज्जनगडावरती. तर आता दोनशे मीटरवरती अंतरावरती म्हणून आता थोडाफार आम्ही असं ट्रॅक करत चाललोय. आमची बस तिथे खाली, त्या आम्ही आमची बस खाली पार्क केली आहे. तर आम्ही आता केदारनाथ चढलो तर काय वाटत नाही, आता कुठला पण ट्रॅक करायला काय वाटत नाही, आता सिम्पलच आहे. तसं पण बोललोय मी फर्स्ट टाइम आज सज्जनगडला आलेलो आहे. आता आता बघू काय काय ते. आतमध्ये शूट असेल अलाउड तर मी आतमध्ये शूट पण करेन, तर तुम्हाला पण दाखवतो काय आहे काय आहे ते. वरती काय काय समर्थांच्या काळामध्ये ठेवलेले भांडी पण आहेत आणि बरेचसे काय काय ठीक आहे. आणि इथे समाधी घेतलेली समर्थांनी, तर ते वरतीच आहे म्हणून आता थोडं इथेच वरती चढतोय आम्ही थोडा अजून. तर वरती गेला तुम्हाला भेटतो मी. आजचा हा दुसरा दिवसाचा. तर आम्ही सज्जनगडाच्या इथे पोहोचलेलो आहोत. पोहोचलो म्हणजे आता एवढे पायऱ्या असे चढत जायचे वरती, तसा वरती अजून जायचा. हा पुरा असा पॅच वरचा आणि हा आहे व्ह्यू.
विशाल.
आता आम्ही तुला वरती भेटतो तुम्हाला. आम्ही चढतोय आता थोडा, किती पायऱ्या ते मला पण नाही माहिती इथे एक्झॅक्टली. तर आता वर चढतो आणि मग सांगतो मग किती पायऱ्या आहेत ते, मग वरती भेटतो तुम्हाला. सगळे चालतंय स्टेप्स तशात वरती वरती. सगळ्यांनी मागे बघा. सोड.
पाहिजे का कोणाला?
ए काकडी नको दाखवूस तू, इथे बघ. हो.
इकडं. अरे आणि मागा बघायचं, तू पुढे जा.
ते पुढे गेले ना,
ए जाऊ नका.
तू सगळ्यात पुढे पाहिजे.
जातच ना आता पुढे, सगळ्यात पुढे जातो आणि घेतो. मला वाटलं जी आहे काय का असे पुढे स्टेप बाय स्टेप आहेत असे ते चढताना गडावरती. हा माझ्या ते पाचवा मारुती असेल ना, हे मारुती आम्हाला बघायचे. मेन एंट्री सज्जनगडाची, छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसमर्थांचं. इथे फक्त एंट्री. ए अजून पण पायऱ्या आहे त्याच्यावरती बघा, लास्ट पायऱ्या आहे. जय श्रीराम.
अशा पायऱ्या आणि हा व्ह्यू. हा पुरा सातारा. चहा इथेच तिथे आतमध्ये सगळं वस्तू वगैरे तिथे सगळे समर्थांचे ठेवलेले. एक कळस आहे आणि मग समाधीचं पण इथेच आहे. हा मुख्य मंदिर आहे. आतमध्ये शूट अलाउड नाही म्हणून मी काही घेतलं नाही आतमध्ये शूट. ए जिया चल. तर आतमध्ये सगळं तिथे ठेवलेलं होतं त्यांच्या काळात, ज्या काळात ते युज करत होते सगळे भांडी वगैरे आतमध्ये होती तिथे. आता आम्ही चाललोय दुसरीकडे, आता पुरा इथे एक्सप्लोर करायला. ना स्वामी बाजू जिया बाजू.
कीर्तन करून इथेच समाधी घेतली समर्थांच्या पुढे, समर्थांच्या चरणांजवळ.
हा मेन मंदिर आहे, समाधी मंदिर. इथे आतमध्ये समाधी आहे. आतमध्ये शूट अलाउड नाही म्हणून मी काही घेतला नाही. आता पाऊस पण येतोय तर मोबाईल माझा आता आतमध्ये जाईल. तर हा असा पुरा समाधी मंदिर. इथे आतमध्ये ती समाधी आहे जिथून समर्थ वैकुंठाला गेलेले. इथून देह सोडून सदैव पुरा इथून तो खाली आहे समाधी. असा पुरा परिसर आहे इकडचा. कल्याण स्वामी इथून पाणी भरायचे त्या हंड्यामधून, इथून असं चढत आणायचे ते इथे या गडावरती, इथे या गडावरती कल्याण स्वामी या यायचं पाणी, नदीचं पाणी आणायचे त्या ग कळशीमधून आतमध्ये होते तिथे, तिथून आणायचे पाणी आणि पुढं असा चढत आणायचे पुरा. बघा कसा चढण आहे असं, आणि इथे आणायचे वरती.
आला परत इथं तर थांब.